गणेशोत्सव हा आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचा सण आहे, परंतु या उत्सवात आपण आपल्या पर्यावरणाकडे दुर्लक्ष तर करीत नाहीत ना? याच प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आपल्यासोबत आहेत महंत विक्रम नंदगिरी, जुना आखाडा, किन्नर आखाडा, कामाख्याधाम पवित्रानंदगिरी, ज्यांनी गणेश विसर्जन संदर्भात एक महत्त्वपूर्ण आवाहन केले आहे.
जिल्ह्याच्या सर्व भक्तांना माझ्या गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी इथे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे, जरा कामानिमित्त आले. आणि खूप चांगला प्रश्न आहे तुमचा की विडंबना काय आहे, कारण की आपण गणपती बाप्पांना घरी मोठ्या उत्साहाने आणतो, 9 दिवस 10 दिवस त्याची आपण खूप चांगल्या प्रकारे पूजा करतो, कारण की आपल्याकडे गौरी लक्ष्मी पण बसतात आणि मंडळाचे पण खूप मोठे मोठे गणपती आहे, घरोघरी पण बसतात. पण 10 दिवस संपल्यावर अनंत चतुर्थीला आपण त्यांचे हालच करतो, पण असं नाही करायला पाहिजे, कारण की आता पाऊस जास्त आहे, पाणी सगळ्या ठिकाणी मिळेल किंवा जागोजागी गणपती विसर्जनाचे तलावसुद्धा बांधले जाते किंवा आजकाल खूप तलाव मोठे आहे. आपल्याकडे अमरावतीला वडाळी तलाव आहे किंवा आजूबाजूनी खूप नदी नाले पण आहे. तर चांगल्या पद्धतीने मला असं वाटते की तुम्ही चांगल्या पद्धतीने त्यांचा अपमान न करता चांगल्या पद्धतीने त्यांचं विसर्जन करा, कारण की देव हा एक वर्षातनं एकदा आपल्याकडे येतो आणि आपण सगळे परिवार आणि आपण मराठी माणसं असल्यामुळे देवाची खूप पूजा अर्चना करून 10व्या दिवशी का आपण त्यांना नाराज करून पाठवतो, हे खूप एक पापाची गोष्ट आहे किंवा हा देवाचा खूप वेगळा आशीर्वाद आम्हाला भेटतो. त्यासाठी आज आपल्या देशामध्ये कितीतरी असे प्रॉब्लेम्स होतात. आता वैष्णोदेवीला बघा किंवा उत्तराखंडमध्ये बघा, आपल्याकडे accident होतात, रोड कोसळतात, खूप सारे काही असे दुःखद घटना आपल्या देशामध्ये होते. याच्यापासनं वाचण्यासाठी आपण चांगल्या प्रकारे आपल्या देवाची विसर्जन चांगल्या प्रकारे करा आणि व्यवस्थित लक्ष घाला, कारण की तुम्ही कचऱ्यात फेकल्यासारखे त्या देवांना फेकता, हे करू नका, हे खूप पाप आहे. काळजी घ्या आणि स्वतःचा परिवार खूप सुखी ठेवा.
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे अमरावती शहरामध्ये जी अमरावतीची संस्कृती आहे, एकविरा अंबा मातेचं हे शहर आहे, कुठेतरी ही संस्कृती जपण्यासाठी तुमचा काय संदेश आहे?
कारण की आपण सगळे मराठी आहे आणि आपण अशा विदर्भामध्ये राहतो, अशा जिल्ह्यामध्ये राहतो की इथे देवी देवतांचा खूप आशीर्वाद आपल्यावर आहे. आज आपल्या अमरावतीला खूप मोठी अंबादेवी आहे, बाजूनी पिंगळा भवानी आहे, मोठे गणेशजी पण इथे आहे. नाव मला त्यांचं नाही आठवत, वलगावरूनच मी कालच दर्शनाला गेलेली तिकडे. कौंडण्यपूर आहे. तरी आपण आपल्या संस्कृतीला खूप चांगल्या प्रकारे जपावं आणि जे संस्कृती आहे, जे आपले संस्कार आहे मराठी माणसाचे, त्या संस्कारांना समोर ठेवून आपण आपल्या येणाऱ्या न्यू जनरेशनला सोबत न्यावं आणि सगळ्यांना आपल्या संस्कृतीविषयी किंवा आपल्या संस्काराविषयी सगळ्यांना एक आदर्श म्हणून एक शिक्षण द्यायला पाहिजे आणि आपण जे मराठी माणसं आहे याचा आपल्याला खूप गर्व असायला पाहिजे.
महंत विक्रम नंदगिरी यांनी पर्यावरणाचे रक्षण करण्याकरिता जे महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत ते खरोखरच विचार करण्यासारखे आहेत.
अमरावती जिल्ह्याची ओळख अहमदनगर म्हणून आहे आणि ही ओळख जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.